जय जय स्वामी समर्थ. आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो प्रत्येक आईवडिलांच्या हृदयाला भिडणारा आहे, तो म्हणजे संतान प्राप्ती. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे महान योगी स्वतः परब्रह्म स्वरूप होते. त्यांच्या चरणी अशक्य गोष्टी शक्य झाल्या आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ यांच्या सिद्ध सेवा, जप आणि भक्तीमुळे संतानप्राप्ती कशी होते आणि या सेवेचं शास्त्र, अनुभव व उपाय कसा करायचा. अनेक जोडपे आज निसंतान आहेत. कधी शारीरिक अडथळे, कधी मानसिक ताण, कधी कर्मबंधन, पण त्यामागे एक गोष्ट सतत असते, ती म्हणजे न्यायाची प्रतीक्षा. पण जेव्हा हे सर्व मार्ग बंद होतात तेव्हा उघडतो एक मार्ग श्रद्धेचा. स्वामी समर्थ म्हणतात, माझ्या नावाचे नामस्मरण करा, मी स्वतः तुमच्या आयुष्यात उतरतो. आता संतान प्राप्तीसाठी स्वामी समर्थांची सेवा कशी करावी ते आता आपण बघूया. घरात एक स्वामी समर्थांची बालरूपातील मूर्ती किंवा फोटो आणा. सकाळी आणि संध्याकाळी नित्यनियमाने त्या मूर्ती किंवा फोटोला गंध, फूल, नैवेद्य अर्पण करा. प्रत्येक गुरुवारी उपवास करा. फळाहार घ्या. दिवसभरात जय जय स्वामी समर्थ नामाचा जप करा. रोज रात्री 108 वेळा ओम श्रीम ह्रीम लक्ष्मी नारायण नमः या गोपाल मंत्राचा जप करा. शक्य असल्यास 108 वेळा हा मंत्र वहीत लिहून काढा. दररोज रात्री स्वामींच्या पायाशी एक तांबा भरून ठेवा आणि सकाळी उठून दोघांनी त्या तांब्यातील पाणी प्या. स्वामी, जर तू मला संतान दिलं तर मी तुमच्या चरणी हे तुझंच रूप आहे म्हणून वाढवीन, असा स्वामींकडे संकल्प आणि प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घ्या. संतान प्राप्तीसाठी खास काकड आरती अनुभवून नैवेद्य अर्पण करा. स्थानिक पुजाऱ्यांकडून मार्गदर्शनाने संतान सेवा कशी करावी याची माहिती घ्या. आता आपण बघूया अशाच एका भक्ताचा अनुभव, ज्यांनी स्वामी समर्थांची सेवा करून त्यांना संतान प्राप्ती झाली. पुण्याजवळ एका गावात वसंत आणि त्याची बायको मीना हे दोघेही राहत होते. हे दोघं श्रद्धाळू आणि नम्र होते. मात्र त्यांच्या आयुष्यात एक मोठा दुःखद भाग होता. लग्नाला 8 वर्ष झाली, पण त्यांना मूल नव्हतं. दोघंही डॉक्टर, पूजाविधी करून, औषधे, मंदिराच्या फेऱ्या करून थकले होते. मन खचलं होतं. समाजाकडून येणारे टोमणे, अपेष्टांचे उपहास, त्यामुळे मीना तर खूपच नैराश्यग्रस्त झाली होती. एक दिवस त्यांच्या घरी त्यांच्या गावातील एक वृद्ध माणूस आला.
त्या वृद्धाने शांतपणे हसत विचारले, तुम्ही स्वामी समर्थांबद्दल ऐकले का? वसंत म्हणाले, हो ऐकलंय, पण आम्ही अक्कलकोटला कधी गेलो नाही. त्या वृद्धाने शांततेने हसत सांगितले, स्वामींना अक्कलकोटमध्ये शोधायचे नाही, ते तुमच्या श्रद्धेत आणि सेवेत आहेत. एका मंत्राने हजारो भक्तांना संतानप्राप्ती होते. वसंत आणि मीना लगेच स्वामींची सेवा करण्यासाठी सज्ज झाले. त्याने वृद्धाच्या मार्गदर्शनाखाली स्वामी गोपाल मंत्र ऐकून घेतला आणि त्यानुसार सात्विक जीवन, नित्यसेवा आणि भक्ती सुरू केली. असा एक त्यांनी तपश्चर्येचा, भक्तीचा कालावधी सुरू केला. मीना रोज समर्पणाने मंत्र जपत असे. वसंतही संध्याकाळी स्वामींची आरती करत असे. एक दिवस मीनाच्या स्वप्नात स्वामी समर्थ आले. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं, तुझ्या आयुष्यात एक गोंडस बाळ येणार आहे. तुला पुत्रप्राप्ती होणार आहे. काळजी करू नको, विश्वास ठेव. ती जागी झाली तेव्हा तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. काही महिन्यातच मीनाला गर्भधारणा झाली. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. 9 महिने आनंदात गेले आणि स्वामींच्या कृपेने एका गोंडस मुलाला त्यांनी जन्म दिला. स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा ठेवा, सेवा करा, धैर्य सोडू नका, मग कोणतीही गोष्ट अशक्य नाही. सेवा करताना मनापासून नित्यनियमाने सेवा करा. मंत्र उच्चारण स्पष्ट आणि श्रद्धेने करा. मानसिक शांतता ठेवा, मध्यंतर टाळा, सातत्याने सेवा करा. कोणत्याही प्रकारची निराशा किंवा दुःख मनात आणू नका. एकाच दिवशी फळ मिळेल याची अपेक्षा करू नका. काही भक्तांना स्वामी समर्थ स्वप्नात येतात. एखाद्या जोडप्याला बाळ देताना, आपल्या हातात तांब्या देताना, कधी बाळाची चाहूल देताना. हे स्वप्न काहीच नसून ते असते कृपेचे लक्षण. स्वामी सांगतात, तू सेवा करतोस, मी ऐकतोय. वेळ आली की मी स्वतः येईन. जेव्हा संतान प्राप्ती होते तेव्हा कृतेने कृतज्ञता व्यक्त करा. बाळाला स्वामींचे रूप म्हणून वाढवा. दर गुरुवारी नामस्मरण जप सुरू ठेवा. गरजू जोडप्यांना सेवा सांगून त्यांच्यासाठी प्रार्थना करा. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायला गेले की जप, ध्यान ह्यामुळे मानसिक तणाव कमी होतो. मन शांत राहिल्याने हार्मोन्स संतुलित होतात. मनाच्या सातत्यामुळे शरीरही प्रतिसाद देते. आध्यात्मिक दृष्टीतून बघायला गेले की मंत्र ऊर्जा तयार करते, सेवा कर्तव्याची पूर्णता करते, श्रद्धा फलप्राप्त आहे. स्वामी म्हणतात, मी देईन, पण श्रद्धा असावी. माग आणि मी आता तुझ्या उभेत येईन बाळ होऊन. या सेवेचा लाभ घ्या आणि व्हिडिओ पुढे शेअर करा. आपण हजारो जोडप्यांना अजूनही आशेचा किरण हवा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? स्वामी समर्थांवर श्रद्धा आहे का? तर लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण एकत्र येऊन श्रद्धेचा दीप जगभर पोहोचूया. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.